टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां, सचिन भैया का?
हा बोलतोय.
भैया, मी राम मल्लिकचा मेहुणा बोलतो.
बरं, हां. नाव काय?
राम मल्लिकचा मेहुणा बोलतो म्हणलं.
नाव नाव पूर्ण.
दादा शिंदे, भगवान शिंदे.
काय?
भगवान शिंदे.
भगवंत शिंदे का? बर, हां.
इथे धावडे वस्तीहून, भोसरीमधून बोलतोय.
कुठं, भोसरीमधून का?
हां, धावडे वस्ती.
भोसरी.
हां.
बर.
ते आहे ते दोघं तिघं. मागचं पण जरा मॅटर झाला होता, मला मारले होते लई.
बर, काय झालं विषय?
ते असं कंपनीतलं जरा थोड्या थोड्या गोष्टीसाठी.
बर.
हां, मग त्यांनी आलते एक दिवशी रात्री दिवाळीच्या पिरियडला.
बर.
रात्री 11, 11:30 वाजता आले तिघंजण आणि 1 वाजे तर मारत होते मला.
बर, कशाबद्दल मारले होते?
तेच असतं कंपनीतलं, तू केलास तसं केलास असं तसं.
काय, कुठल्या कंपनीमध्ये?
इथं ह्याच्या फाईन पॅकमध्ये टी ब्लॉक 188.
काय काम असतं तिथे?
ॲल्युमिनियमचं वेल्डिंग असतं.
काय?
ॲल्युमिनियम वेल्डिंग, पूर्ण एक्सपोर्टचं मटेरियल असते.
अच्छा.
हां.
कधीपासून तिथे?
तिथं अडीच वर्ष झाले आता पूर्ण.
2.5 वर्ष झालं. बर.
हां.
पेमेंट किती?
पेमेंट 8 तासाला 700, 11 तासाची ड्युटी आहे.
बर.
हां.
राहणं राहणं खाणं?
हां.
राहणं आपलं खाणं.
आणि म्हणजे आपली इथं बॅचलरमध्ये रूम आहे, रूम पार्टनर आहेत, तुळजापूरचे आहेत आपले पार्टनर.
बर.
हा, एक तुळजापूरचा आहे, एक मी इटकळचा आहे आणि बाकीचे एक अकोला साईडचा आहेत.
बर.
हां, आणि जेवणाचं म्हणजे एक टाईम कंपनीत असते, कधी कधी नसलं तर.
हा बोला, काय विषय?
तेच ते जरा तुम्ही तुम्ही झालं होतं इथं धावडे वस्तीमध्ये.
हां.
हां, मग आज अजून तर काय आलं नाही ते, पण आपल्या साईडच्या बिल्डिंगमध्ये आले ते, तेच आहे तिघं.
बर, कोणी बिहारी आहेत का?
मग आता हां, तेच ते मागच्या मागच्या वेळेस आलेले.
बिहारी आहेत का?
म्हणजे असं जास्त पण असं म्हणजे वयस्कर नाही, ती तब्येत असं बरी आहे त्यांचं.
अरे बिहारी माणसं आहेत का म्हणलो ते?
हां, बिहार नाही, असं मराठी आहे.
आपले मराठी माणसं आहेत का ते? तो तुमचं म्हणले जाता म्हणलं की बिहारी माणसं आहेत ते म्हणते.
नाही नाही, मंडलिक नाही, बिहार नाही, ह्याच्यात बिहार राहिले तर मग आपण कशाला सोडलं असतं त्यांना. इथले महाराष्ट्रात आहेत, आंबेजोगाई.
कुठले मग? महाराष्ट्र कुठे?
आंबेजोगाई.
अंबाजोगाई.
हां, आंबेजोगाई, बीड असे आहेत.
बर. मग काय विषय?
विषय असं छोट्या छोट्या गोष्टीवरनं असं तू कंपनीतलंच असं केलास तू, तसं केलास. मी म्हटलं मी नाही केलं तरी पण ते म्हणतात ते तूच केलास, असं तसं जरा वाडी वाडी होत ते जास्त झाले.
तुमच्यापेक्षा मोठ्या पोस्टवर आहेत का ते?
नाही नाही, ते वेल्डरच आहेत.
सगळे वेल्डर आहेत का?
हां, ते पण वेल्डर, मी पण वेल्डर.
अच्छा, हां हां.
आणि त्यातले ते दोघं, एक ते ते सुपरवायझर आहे आणि एक माथाडी कामगारचं हे आहे तो.
हां.
म्हणजे असं काम करतेच ते पण, पण माथाडी कामगारमध्ये चाकणला आहे.
हं. बर बर.
त्याचं स्वतःचं घर आहे इथे धावडे वस्तीला.
अच्छा.
हां.
मग आता नेमकं कशामुळे तुम्हाला त्रास देतात ते मला सांगा दादा.
आता ते त्याला का आता मी आता ते भांडणं झाल्यापासून म्हणजे मला कंपनी म्हणजे सगळेजण मानतात ना असं पोरं, कारण मी त्यांच्यासोबत सगळे हसून खेळून असतो. आता हे त्या मागच्या 4 महिन्यापासून मी त्याला बोलत पण सोडलो आणि त्याच्याकडे बघणं पण सोडलो आणि त्याला म्हणजे बोलणं बी सोडलं आणि त्याच्याकडे बघणं बी सोडलं ना.
काय काय? बर बर हां.
मग आता हां, मग आता ते पोरं सगळे म्हणजे सोबत असतात माझ्या कंपनीत.
बर.
मग ते आता या रंग काय होळी असल्यामुळे ते आज बहुतेक तिकडे रिंग करायलेत.
बर.
हां, मग आता काय माहिती येतील का नाही येतील, काय सांगू शकत नाही, पण येतीलच 100%.
म्हणजे किती दिवसापासून त्रास देतात तुम्हाला?
आता हे पण त्याची माझी मैत्री जवळजवळ 10 वर्षापासून आहे.
मग मैत्री कशामुळे तुटली?
हेच त्याला वाटलं की मी त्याचं काय वैयक्तिक दुसऱ्याला सांगितलं,
काय सांगितलं तिथं तुम्ही?
म्हणजे त्याची गर्लफ्रेंड होती वाटतं ती, मी त्यानं मला सांगत होता, मी दुसऱ्याला सांगत होतो.
मग सांगायचं नाही ना, तसं चुकीचं आहे ना.
कारण नाही नाही मी कारण ती मुलगी आणि ते दोघ अजून एक मित्र आहे, ते दोघं एकाच गावातले आहेत आणि ती मुलगी त्याला पण फोन करत होती आणि ह्याला पण फोन करत होती. असं होतं आहे. मग ती मुलगी त्याला त्याच्यासोबत लगीन करणार होती दुसऱ्यासोबत, मग त्याला सगळं सांगत होते.
बर.
मग त्याला वाटलं की मीच त्याला सांगतो असं, आणि ते दोघं एका गावातले.
बर.
हां, ह्याच्यामुळे ती झाले. मी त्याला सांगितलं पण मी नाही सांगितलं तर तरी पण नाही नाही तूच सांगितलास, तूच सांगितलास, मग माझ्या लाईफची वाट लावलास मग असं म्हणताय ते.
बर.
हां
कोणाकोणाची लाईफ आपण काय लाईफ वाट वाट लावत नसते कोणी म्हणा. त्यामध्ये चुकी तुझ्या मित्रा, एक सांगतो ऐकून घे.
हां हां.
तू सांगायची गरज नाही ना. हां, तुझे काय सांगायची गरज आहे तिथे? हो दे त्यांच्या त्यांचं बघू दे त्यांचं. आपण पोट भरायला गेलो तिथं बाबा, आपला आपला विषय बघायचं.
अहो अहो दादा, मी सांगितलंच नाही, कारण ती मुलगी त्याला कंटिन्यू फोन करते ते दुसऱ्याला मुलाला.
कंटिन्यू फोन करतोय, पण तू त्या मुलाला सांगत होतो का नाही? हो मला ना आता.
मी नाही ना सांगत, मी सांगितलंच नाही म्हणतो मी, अजून पण सांगतो.
त्या मुलाला सांगितलं म्हणून सांगतोय ना.
त्या दुसऱ्या मुलाला, जे एक मुलगी आणि 2 मुलं होते ना, जे मला मारलं, मी नाही ना, मी सांगतच नव्हतो ना, कारण ती मुलगी त्याला स्वतःहून सांगत होती ना फोन करून, त्यानं मला असं करते तसं असं करते असं आहे ना.
हां हां, मग त्या मुलाला पण सांगायचं नाही दादा. हम्म. हम्म.
हां, आता ती मुलगी आता त्यांच्या फोनवर झालेल्या गोष्टी मला काय माहीत काय झाले त्यांचं काय, ते मित्रच मला सांगत होतं फोन करून, मला असं म्हणाले तिनं तसं म्हणाले.
हम्म.
म्हणलं मला काय माहीत नाही बाबा ते तुमचं काय.
हम्म. हम्म.
हां, ते त्यांच्या त्यांच्या तिघाचं आता काय माहीत, ती मुलगी एका दोघाला खेळवते बोटावर, त्यात आपली काय चूक आहे.
हम्म.
हां,
दो बोटावर तर खेळू दे, तर काय तर खेळू दे, पण आपलं आपलं काय काम असतं, आपलं काम भला आणि आपलं फॅमिली भला.
आपण आपण हो बरोबर आहे.
फॅमिली सोबत आहे तिकडे का?
नाही, बॅचलर आहे.
बॅचलर. आपलं आई वडील कुठे आहेत काय नाही ते आपण कुठं गाव सोडून तिथे गेलो कामाला, तेवढं तर विचार करायचं ना.
हो.
असं काय येड्यासारखं? हां.
नाही ना, पण आपले काही हेच नाही वाटलं तुम्ही माझा सगळा स्वभाव आहे ना राम मंदिरला विचारा तुम्ही, असं काय नाही.
हो दादा, सांगायची गरज नाही मला.
मी काय म्हणतोय, आपण एवढं लांब जाऊन काम करतोय, तिथं कोण कोणाचा असतो का?
हां. कोण नसतं कोणाचं, बरोबर आहे.
कोण खाल्लं का पेल्लं का विचारतो का?
कोणच विचारत नाही ते.
माणूस मरलाय म्हणलं त्याला पाणी पाजत नाहीत कोणी सिटीमध्ये.
कोणच नाही, बरोबर आहे.
काय घ्यावं लागेल, एक आठाण्याची गोष्ट, एक रुपयाची गोष्टी काय घ्यावं लागेल म्हणलं रोख पैसे देऊन घ्यावं लागेल, त्याशी विषय नाही तिथे.
हो.
आठाण्याची रुपयाची गोष्ट गेलीच ते पुण्यामध्ये, तिथे सिटीमध्ये तर तिथे तिथे पण नोटा चालतात, नोटाशिवाय काही विषय नाही तिथे.
हां.
हां, असं आपलं काम काय आहे दादा, आपलं काम भलं आणि आपलं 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 विषय, घर घर आयुष्य आपलं जे बाबा आई वडील त्यांचं काय चाललंय काय नाही तिकडे ते विचारणं.
पण पण त्यात आपली काही
असे जर कारस्थान जरा करत आपण राहिलो तर कसं व्हायचं? कधी मागं कितकी हां.
पण त्यात पण आपली त्यात चूकच नाही ना दादा. काय चूक आपली? त्यांच्या त्यांनी ती आपल्याला काय, ती दोघं एका गावातले प्रॉपर.
तुझ्या त्या त्या पोराला सांगितलं ना, त्या ते पोरगा ते ते मुलगा त्या पोरीला सांगितलं, ते पोरगी ह्याला सांगितली, असं असते, कळलं का?
हां. मी सांगतच नाही म्हणतो दादा.
अरे तू त्या पोराला तर सांगितलं म्हणतोय ना तुम्हाला.
अहो दादा, मी त्या पोराला नाही, जे एका गावातले दोन पोरं आहेत, बरोबर?
हां.
ती दोघं पण माझे मित्र होते, दोघं बी 8-8, 10-10 वर्षाचेच होते, ओळखीचे, बरोबर?
हां. बर.
एकटं गावाला निघून गेला.
हां. बर.
हां, आणि एकटं आता आहे ती त्याची फॅमिली आहे जे मला मारलेला.
बर.
हां, ते इंद्रायणी नगरला राहते, बरोबर?
बर. बर.
हां, आणि जी मुलगी होती ती पहिला जी गावाला गेले त्याच्यासोबत होती.
हां. बर.
मग हां, मग त्यानं गावाला गेल्यामुळं परत ती मुलगी ह्याच्यासोबत राहिली, बरोबर?
बर.
पण त्यांचं त्यांचं कॉन्टॅक्ट चालूच होता, ते गावाला गेलेल्याची बी आणि इथल्या ह्याची पण.
बर.
हां, मग त्यात मी काय हे करणार आहे? आणि ती पोरगं गावाकडे गेलेलं पोरगं ती लग्न करणार होतं त्या पोरीसोबत.
बर.
हां.
माझं काय म्हणणं आहे,
हां.
ते बारा भानगडी करायचं नाही दादा.
हो दादा, मी
मी तुझं चुकीने काय मान्य करतो, मी चूक नाही तुझी, पण त्या चुकीमध्ये तुमचं नाव शक शक खायला का नाही मित्र तुझं?
हां. पण आता हां, बरं ठीक आहे, मी मान्य करतो, ओके. आता ठीक आहे, मग झालेलं आहे.
तू मान्य कर या कर न कर, पण तुझ्यावरती शक करतोय तुझा तो मित्र. तू बोलला ना मगाशी, त्यामुळंच तो तो त्रास करतोय तुला. ठीक आहे, असल्या गोष्टीमध्ये बारा भानगडीमध्ये पडायचं नाही. एक मैत्री केलं तर ऐकून घ्या, त्या गोष्टीमध्ये कधी सपोर्ट पण करायचं नाही असल्या फालतू गोष्टीमध्ये. हा बघ तू बाहेर बघ, तुला काय पाहिजे खायला प्यायला, हा बघ मैत्री चांगल्या गोष्टीमध्ये करू, पण असल्या फालतूच्या गोष्टी करायचं नाही.
त्यात अहो तो मुलगा आपल्या गावा घरी पण येऊन गेलेला आहे, असं पण नाही की असं म्हणजे हे आहे.
बर. बर.
हां.
घरी पण येऊन गेले, मग विचार करा, घरी येऊन तुम्ही घर पण दाखवला म्हणता, सगळं दाखवला म्हणता, बघा तर तो तुमच्यावरतीच भारी पडतोय, त्रास तुम्हाला देतोय. नाव काय त्याचं?
दत्ता कोल्हापुरे.
हां,
दत्ता कोल्हापुरे, विकास कोल्हापुरे.
विकास कोल्हापुरे, दत्ता कोल्हापुरे.
हो.
किती जण आहेत
आणि अजून एक ज्ञानेश्वर पिंपरे.
हे तिघं पण? अंबाजोगाईचे, बीडचे का?
हां, तिकडचे एक त्यातलं.
बरं, काय म्हणतात दादा?
त्यांचं काय नाही, असंच आहे, रूमवर यायचं, त्रास द्यायचं, मारायचं, कशाने पण मारायचं, असं काय सांगत नाहीत, कशाने पण मारणार, हातात जे येईल ते येईल.
बर बर.
हां, पण मी हे चुकीचं म्हणतोय ना, काय ना, कारण कशाचं काय.
असंच असतं तर कसं असतं माहिती आहे, ऐकून घ्या. आपण आपलं आपलं काम करायचं.
हां,
आपण काही काम चांगलं केलं करायला मदत करायला गेलो ना तर उलटच पडत असते असं.
पण कशाचंच काय.
आता तिघं, आता तुम्ही काय म्हणताय, तिघं दारू पेत बसली म्हणता का?
आता आहेत ना आपल्या रूमच्या बिल्डिंगच्या समोर अजून एक बिल्डिंग आहे, तिथं आहेत.
दारू पेत बसली तर थोड्या वेळाने तुम्हाला आणखीन मारेल असं वाटतंय का तुम्हाला?
येणारच ते.
मग मागे किती किती दिवसामागे मारले होते तुम्हाला त्याने?
दिवाळी 6 तारखेला मारले, 6/10, 6/11, सॉरी 6/11.
मग कशाबद्दल मारले?
हे असंच
तुम्ही तुम्ही एकटेच असता का तिथे?
आम्ही तिघंच होतो.
हां.
तिघामधले एकटं नाईटला गेलं तर आम्ही दोघंच होतो,
मग ते तिने किती जण होते?
त्यांनी तिघंजण होते.
मग आता की एकटं जण आहे का तुम्ही?
आता आम्ही आज दोघं आहो, पण ते कसं आहे त्यांचं कसं आहे, इथले लगेच फोन केलं तर लगेच पोरं पण येतात त्यांचे.
बरं, तुमचे पोरं नाहीत कोणी का?
आपलं आपलं कोण नाही.
त्यांचे कुठले पोरं येतात?
इथले बाबा मंगल कार्यालय धावडी वस्तीमधले.
का त्यांचे कोण पाहुणे आहेत तिथे?
तिथं असं म्हणजे त्यांचं भरपूर वर्षापासून तिथं ओळख आहे चांगली.
बरं,
हां
ठीक आहे. मग आता काय मदत करतोय सांगा तुम्हाला, म्हणजे कशामुळे मारले होते ह्या विषयामुळेच का?
हां, आता तेच जाऊ द्या, त्याचा विषय नाही, पण झालं गेलं, पण आता कमीत कमी हिथून तरी त्रास देऊ नये.
मग
त्याने पण आम्हाला देऊ नये, आम्ही पण त्यांना त्रास देऊ नये, बस.
काय दारू वगैरे पेले का तो तू?
नाही हो, नाही,
खरं सांग.
आई शपथ. ओके, नाही आता फास्ट बोलवलं ना, आई वडिलांची शपथ, तसं काहीच नाही.
थांबत थांबत बोलतोय ना, त्याच्याबद्दल बोलतोय. हां हां
कामाला गेलो आत्ता 6:30 वाजता आलो, 6:45 वाजता.
हां.
हां,
बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. मी काय म्हणतोय, त्याच्यापुढे तर आपलं काम भलं, आपलं भलं हे विषय ठेवायचं, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट नाही करायचं. आणि आता तुम्हाला जर मारले त्याने, तुम्हाला मारते म्हणून कळते का तुम्हाला आता? मग रात्री तुम्हाला नाईट ड्युटी नाही का?
कळणारच ते. नाईट नाही ना, आत्ता झालं 6:30.
बरं, मग सोबतचा मित्र कुठं कामाला गेला का तिसरा?
आहेत दोघं जण.
कुठले आता कुठं चौघं जण किती जण तुम्ही आता?
आता तिघं जण आम्ही.
आता मगाशी चांगलं दोघं सांगितलं, आता तिघं एक वाटलं का?
आता येईल, आता येईल, आता एक येणार आहे.
बरं, ठीक आहे. ते आल्यानंतर आपलं पण आपण तयारीत राहायचं, लक्षात ठेव. हां, आपण पण आपल्या तयारीत राहायचं.
ते ऐकत नाही कारण त्यांचे,
हां, काय हे ऐकून घे, कधी असं बोलायचं नाही, तब्येत जसं आहे तसं आहे असं बोलायचं नाही.
हां, कारण त्यांची तब्येत आहे ना जास्त, त्यांची तब्येत आहे जास्त आपल्याला ते. हां
हां, विचार आपलं फक्त ठाम ठेवायचं. काय म्हणलो?
हां,
त्यानं दोन मारले तू एकतर मार, एकतर मारशील का नाही तू?
पण त्यांनी तिघं तिघं आहेत.
मग तिघं म्हणल्यावर तर तुझे दोघं मित्र आहेत ना.
आपण आपली ताकद कसं आहे, आपल्यामुळे मी काय म्हणतो, आपल्यामुळे त्यांना मागच्या वेळेस आहे ना, मला एकट्याला मारत होते, त्याला पण मारत होते त्या पार्टनरला. त्यांना काय म्हणलं मी, ह्यांना काही विषय नाही, ह्यांचं काय, ह्यांना जाऊ द्या, काय ती मला मारा म्हणलं, मग ते त्यांना मी जाऊ दिलं बाकीच्याला.
मग त्यासाठीच हे बघा, त्यासाठीच म्हणतोय मित्र मित्रच असतो. आता तुमचं बघा, तुम्ही बाबा सोबत खाऊ पिऊन तुमचा मित्र असं उतान काढता, बरोबर? तर तुमच्या सोबत राहिलेले मित्र तर तुमचे मित्र आहेत ना.
ते आता त्यांना कळायला पाहिजे ना.
तुम्हाला मारलं ना, ऐकून घ्या, तुम्हाला जर मारलं ना त्याने, तर तुम्ही एक मारलं तर दोन तर मारताल ना तुम्ही. तसे ठामठामपणे विचार करायचा आहे नाही का? तुम्ही तुम्हाला एक मारलं ना तर तुम्ही दोन मारताल, तसे तुम्ही ठाम तर विचार ठेवा ना. दादा कसं असते माहिती आहे का? हॅलो, आता तो मारते मारते म्हणून तुम्ही एवढं घाबराला, बरोबर?
हां.
असं नाही घाबरायचं.
ठीक आहे.
तुम्ही काय करा, हॅलो, मग जवळ जे पोलीस स्टेशन असेल तिथे जाऊन कंप्लीट करा, मी बोलतो पोलिसांना.
हां. ठीक आहे, चालतं. तसं जर केले तर तसं मी तसं करतो.
त्यांनी जर तुम्हाला मारले नाही ना, तर ठीक आहे, तुम्ही घाबरला, तुम्ही तिघं असून सुद्धा घाबरला, ठीक आहे.
हां. हां.
आले तर मला फोन लावत्या त्यांच्यासमोर, मला बोलतो, त्यांना पण बोलतो, त्यांचा धडा शिकवतो त्यांना. हां, ठीक आहे.
बरं. हां.
नाव काय बोललो तिघांचं त्यांचं?
विकास कोल्हापुरे, दत्ता कोल्हापुरे, ज्ञानेश्वर पिंपरे.
तुमचं?
विकास कोल्हापुरे, दत्ता कोल्हापुरे आणि ज्ञानेश्वर पिंपरे.
तुझं तुझं तुझं
भगवान शिंदे.
ठीक आहे.
हां.